परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी. नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. सध्या सर्वत्र चर्चा आहे ती म्हणजे Ashok Chavan यांनी राजीनामा दिला त्याची. इतकी वर्ष काँग्रेसची विचारधारा पटणाऱ्या चव्हाण यांना ती आता न पटणे याला काय म्हणावे? अब की बार चारसो पार म्हणणाऱ्या bjpला चारशेचा आकडा गाठण्यासाठी इतर पक्षातील मोठ्या लोकांची आवश्यकता असल्याने त्यांना भाजपमध्ये घेतले जाते का, हा प्रश्न मनात उभा राहतो. कदाचित असे देखील असू शकते की सबका विकास या मोदीजीच्या गॅरंटीमध्ये भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांना स्वतःचा विकास होईल वाटत असेल म्हणून ते सर्व गेले असतील का? नाहीतर ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणणाऱ्या मोदीजींना, भ्रष्टाचारांचे आरोप असणाऱ्या, ज्यांची ईडी चौकशी सुरू आहे अशांना भाजपमध्ये घेण्याची काय आवश्यकता पडली याचा विचार करण्याची आज गरज झाली आहे. एक मतदाता म्हणून भीती वाटते, हे दुसऱ्या पक्षातील नेते भाजपात जाऊन उद्या अजितदादा, एकनाथ शिंदे यांनी केले तसंच काहीसे म्हणजे भाजप पक्ष आमचाच असे म्हटले तर आम्ही काय करायचे? आपल्याला काय वाटते? कमेंट करून आम्हाला नक्की सांगणे. सोबतच व्हिडिओ शेअर करून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नये.